नाही, फरारी नाही.
फरारी नहीं है.
हे आहे दुबई सिटी, क्लीन, स्वच्छ आणि या ठिकाणी आपण म्हणतो नियमामध्ये सर्व काम करणारे.
Rules and regulation.
Rules and regulation हे यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. हे दुबई कोर्ट आहे इथलं. आपल्याकडे जसं कोर्ट असतं तसं इथं कोर्ट आहे. आणि स्वच्छता, पाणी, पाण्याची कमतरता असून देखील पाण्याचा योग्य उपयोग हा या ठिकाणी केला जातो. आणि तुम्ही पाहताय गाड्यांची जी लेन आहे, शिस्त आहे. संदीप शेठ बसलेत पुढे, तर ती शिस्त देखील एकदम काटेकोरपणे पाळली जातात. कुठेही तुम्हाला पोलीस या ठिकाणी सिग्नलवरती किंवा इकडे तिकडे मिळणार नाहीत. सर्व रूल फॉलो करतात. याचं कारण काय आहे, इथं दंड खूप बसतो आणि तो दंड बसल्यानंतर इथे तो भरावाच लागतो, माफ वगैरे होत नाही. त्यामुळे या ठिकाणी ना ह्या सर्व गोष्टी फॉलो केल्या जातात. आणि देशातील म्हणजे ओव्हरऑल जगातील सर्व लोक या ठिकाणी बिझनेस करण्यासाठी येतात. भारत असो, पाकिस्तान असो, ओव्हरऑल सर्वच आशिया खंड असेल किंवा बाकीचे देश असतील, सर्व देशातील लोक इथं बिझनेस करण्यासाठी येतात. आणि बिझनेस बरोबर यांची जी संस्कृती हे जपतायत दुबईतील लोक, हे अतिशय चांगली गोष्ट आहे.
भाई, स्पीड लिमिट क्या है इधर का अभी ये रोड पे?
और स्पीड लिमिट भी यहाँ पे फॉलो करना पड़ता है. स्पीड लिमिट आपल्याकडे फॉलो होत नाही, इथे फॉलो करावं लागते. नसता ऑनलाईन रिसिप्ट, पैसे येतात, दंड पडतो. आणि कुठेही तुम्हाला कचरा, घाण कुठे दिसणार नाही. आणि हा नियम जर इतर देशामध्ये लावला तर इतर देश देखील प्रगती करू शकतात.
संदीप, आपल्याकडच्या गाड्या.